सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नांदेडचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर तहसीलचे तहसीलदार किशोर यादव यांनी नऊ महिन्यामध्ये धडाकेबाज कारवाया करत वाळू चोरी करणारे तब्बल तेहतीस वाहनं जप्त केली आहेत आणि त्या माध्यमामधून लाखोंचा दंड वसूल केलाय. त्यामुळे वाळू चोरी शून्यावरती आली आहे. वाळू तस्करांनी जमा केलेल्या नदी काठावरील वाळू साठ्याचा लिलाव करून वाळू विक्री चोलेपेंड आणि पडसा या ठिकाणी तेरा फेब्रुवारीपासून सुरू करण्यात आले. त्यामुळे नागरिकांना कमी दरामध्ये ही वाळू मिळत आहे. त्यामुळे नागरिकांचा यामध्ये फायदा होणार आहे. या वाळू विक्रीचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या ताठर भूमिकेमुळे तहसीलदार किशोर यादव तथा महाकाल तथा उर्फ नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड यांनी वाळू चोरांची वाहनं पकडण्याचा सपाटा लावत धुमाकूळ घातल्यानं वाळू तस्करी शंभर टक्के बंद झाली आहे. त्यामुळे मात्र नागरिकांना वाळू मिळणं दुरापास्त झालं होतं. त्यामुळे सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांनी तेरा फेब्रुवारीपासून लिंबायत शिवारामध्ये जप्त वाळूचा लिलाव विनायक मुसळे यांना दिला आहे, तर पडसा येथील लिलाव इम्रान नवाब शेख यांना दिला. त्यामुळे आता नागरिकांना आणखी स्वस्त वाळू मिळणार आहे. नागरिकांनी त्यांच्याशी संपर्क साधून वाळू उपलब्ध करून घ्यावी असं आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केलंय.
माहूर तालुक्यातील मौजे पडसा येथील एकशे दहा ब्रास जप्त रेतीसाठीचा लिलाव झालेला आहे व सदरील लिलावधारक यांना तेरा तेरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीपर्यंत हा जप्त रेतीसाठ्यातून वाळू वाहतुकीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. लिलावधारक यांच्याकडून सर्व अटीशर्तीचे पालन करून सदरील वाहतूक करण्यात येत आहे व बैठे पथक यासाठी बैठे पथकही स्थापन करण्यात आलेलं आहे. तलाठी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्या वेळोवेळी भेट देऊन पावत्या तपासण्याचे काम चालू आहे.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.